दाऊदशी कथित संबंध असणारे रियाज भाटी कोण हे शरद पवारांना विचारा असं म्हणत राष्ट्रवादीच्या आरोपांना भाजपनं सडेतोड उत्तर दिलंय. अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असलेल्या भाजप कार्यकारिणीचे सदस्य आणि गुंड रियाज भाटी यांच्यावर मोक्का अंतर्गत गुन्हा का दाखल झाला नाही असा सवाल काल नवाब मलिक यांनी केला होता. त्याला आता भाजपनं प्रत्युत्तर दिलंय. वैभव परब आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. वैभव, काल राष्ट्रवादीनं जेव्हा हा आरोप केला तेव्हा एकच खळबळ माजली होती, पण आता भाजपनंही त्याला सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. काय प्रतिक्रिया आहे राष्ट्रवादीच्या गोटातून?
विलास, ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की भाजपमध्ये गुंडांना प्रवेश दिला जातोय आणि त्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी अतिशय आक्रमक असलेली आपल्याला पाहायला मिळते. गेल्या 2 दिवसापासून राष्ट्रवादीचे नेते आहेत अजित पवार असतील किंवा नवाब मलिक असतील, हे भाजपमधल्या गुंडांवर सातत्याने टीका करताना दिसत आहे. काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये थेट नवाब मलिकांनी त्यांनी फोटो घेऊन रियाज भाटीचे फोटो मुख्यमंत्र्यांसोबत असतील, पंतप्रधानांसोबत असतील, हे सर्व जाहीर पत्रकार परिषदेत दाखवले होते आणि त्यांनी थेटपणे सांगितलं होतं की रियाज भाटी हा गुलशन भाटी म्हणून वावरत आहे. मुख्यमंत्र्यांनी 2 पासपोर्ट बाबत गुलशन भाटी यांना अटक केली होती हे स्पष्ट करावे आणि 15 दिवसात त्यांना कसं काय सुटका होते. या संपूर्ण संदर्भात आता भाजपने देखील पलटवार केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. माधव भंडारींनी थेट आरोप केलेला आहे की ते MCAच्या समितीवर कसे होते हे नवाब मलिकांनी आता स्पष्ट करावं. एवढंच नाही तर आपच्या प्रीती मेमन आहेत त्यांनी देखील राष्ट्रवादीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीला ह्या संपूर्ण संदर्भात खुलासा करणे गरजेचे आहे. विलास.
नक्कीच, तेव्हा शरद पवारांचं थेट नाव आलेलं आहे या सगळ्यामध्ये, तेव्हा राष्ट्रवादी याला कसं उत्तर देतं हे बघणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद वैभव, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी काल मुंबईतल्या पत्रकार परिषदेमध्ये हे फोटो दाखवत काय आरोप केले होते बघूया.
किरीट सोमय्या माफिया मुक्त करायचा वारंवार घोषणा करत राहत आहे, पण भारतीय जनता पक्ष या महाराष्ट्रभर जी गुंडांची टोळी आहे त्या सर्वांना पक्षात घेत आहे. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम यांचा टोळीचा गुंड रियाज भाटी हा भारतीय जनता पक्ष मुंबई कार्यकारिणीचे सदस्य आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुंड टोळी सोबत घ्यायची आणि गुंडांच्या जोरावर महाराष्ट्र काबीज करायचा हा कटकारस्थान महाराष्ट्रात चालणार नाही.